नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात शिरूर तालुक्यातील बातमी. बहुप्रतीक्षित न्हावरे येथील रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सहवीज निर्मिती प्रकल्पाचं काल उद्घाटन पार पडलंय. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते आणि राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेत हे उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी विधानसभेचे माजी अध्यक्ष तथा आमदार दिलीप वळसे पाटील, कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक पवार, आमदार राहुल जगताप, माजी आमदार विलास लांडे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, कारखान्याचे संचालक मंडळ, कार्यकर्ते, शेतकरी त्याचबरोबर अनेक नेते उपस्थित होते. या प्रकल्पातून 20 मेगावॅट विजेची निर्मिती होणार आहे. पाहूयात हा उद्घाटन सोहळा.
जिथं नुसती साखर तयार होते तिथं मर्यादित भाव देता येतो, पण जिथं साखर, असवणी आणि वीज या तिन्ही गोष्टी करण्याचा निर्णय जिथं घेतला जातो त्यांना दोन पैसे अधिक मिळतात. सुरुवातीला कर्ज काढावं लागतं. आज तुम्ही कर्ज काढले, बोजा डोक्यावर घेतलाय, पण बोजा फिटेल, फक्त कारखान्याचं उत्पादन वाढलं पाहिजे.
आज असवणीचा प्रकल्प आपण काही वर्षापूर्वी उभा केला आणि तो असवणीचा प्रकल्प उभा केल्यानंतर त्याची जेवढं कर्ज होतं तो कर्जमुक्त केला. आज असवणी प्रकल्पातनंही चांगले पैसे आज सभासदांना मिळायला लागलेत. सहवीज निर्मितीला आज या ठिकाणी 2 वर्ष आजच्या सरकारनं खूप त्या ठिकाणी ॲग्रीमेंट करताना त्रास झाला. आम्हाला 2 वर्ष पॉवर परचेस ॲग्रीमेंट यांनी केलं नाही. 100 कोटीचा सुमारे प्रकल्प असेल हा, आणि ते न केल्यामुळे 2 वर्षात व्याजाचा मोठा भुर्दंड आज सभासदांच्या वरती त्या ठिकाणी लादला गेला. त्यामुळं मागच्या सरकारनी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सरकारनी जे एक चांगलं धोरण आखलेलं होतं, त्यावेळेला GST नव्हतं आणि आम्हाला 100% परचेस टॅक्स त्या ठिकाणी 10 वर्षासाठी माफ केलेला होता. आणि शिवाय जे आपण लाईन ओढतो त्या लाईनचा आणि पोलचा निम्मा खर्च आम्हाला त्यावेळेला सरकार देणार होतं, परंतु ह्या सरकारने ते देण्याचं नाकारलंय. मागच्या वेळेला 6.5 रुपये प्रति युनिट असा दर त्यावेळेला अनेक साखर कारखान्याला त्यावेळेला आघाडीचं सरकार जे होतं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली होतं त्यांनी दिला आणि आज हे दर आम्हाला कमी करायला लावले. आमचा नाविलाज होता, 4 रुपये 99 पैशाने आम्ही त्या ठिकाणी प्रति युनिट दर मान्य केला. त्यामुळं कोट्यावधी रुपयाचं नुसतं दर कमी केल्यामुळं आज नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. आमची विनंती राहील या सरकारला की 6.5 रुपयाच्या खाली दर तुम्ही करू नये. जो जुन्या कारखान्यांना दर दिलेला आहे त्या काळच्या तोच दर आपण दिला तर आनंद होईल. कारखाना अत्यंत निरपेक्षपणे आम्ही सगळ्या संचालक मंडळांना चालवलेला आहे.
आणि पारदर्शकपणा आम्ही इथं कायम ठेवलेला आहे. आज आपण कुठलीही माहिती घ्या, आमची कुठलीही चौकशी करा, आम्ही त्या चौकशीला सामोरं जायला मागं मी सांगितलं, आज पण आम्ही तयार आहे. त्यामुळे एक स्वप्न मोठं आज आमच्या सगळ्या सभासद बांधवांचं पूर्ण झालं, याचा आनंद आम्हाला सगळ्यांना फार मोठा आहे.
अनेक विरोधकांकडून देखील आरोप प्रत्यारोप होत होते. सध्याचे विद्यमान चेअरमन ॲडव्होकेट अशोक पवार यांनी देखील आपली कोणतीही चौकशी करा, चौकशी करायला मी समोर असल्याचं त्यांनी आज सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट किरण सह मी सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, शिरूर.
तर अशा पद्धतीनं सहवीज निर्मिती प्रकल्पाचं उद्घाटन पार पडलंय. यातून निर्मिती होणाऱ्या 20 मेगावॅट विजेतून 4 मेगावॅट वीज कारखाना वापरेल आणि उर्वरित वीज राज्य वीज मंडळाला विक्री केली जाणार आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.